तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघू शकता, आज आपल्या सोयाबीनला 89 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 89 ते 90 दिवस, 13 जून किंवा 14 जून ह्या 2 दिवसाची टोकन आहे. 4 फुटाच्या बेडवर आपण 2 लाईनी टोकन केलेले आहेत. तर बघू शकता, यावर्षी खूप अतोनात पावसामुळे भरपूर भागामध्ये नुकसान झालेलं आहे आणि आपलंसुद्धा या भागामध्ये ह्या लिंबापासून जे हे भरपूर नुकसान झालेलं आहे. तरी आपलं यामध्ये नियोजन थोडं सक्सेस झालेलं आहे, कारण आपण मोटर लावून पाणी काढून दिलं तर या जमिनीमधलं पाणी कुठं जात नाही. एकदम चिबडती जमीन आहे आणि यावर्षी भरपूर अतोनात पाऊस पडल्यामुळे तर बघू शकता, 1 महिना झालं जमीन ओली आहे. जमीन ओली असल्यामुळे शेंग भरण्यासाठी भरपूर जास्त म्हणजे शेंग भरतच नाही. बऱ्याच शेतकऱ्याचे आपल्याला कमेंटसुद्धा येत होत्या की 80-85 दिवसात सोयाबीन पिवळं पडत आहे. तर यावर्षी खोड आळीसाठी थोडंफार पडत असेल, परंतु जास्त पावसामुळे सोयाबीन पिवळे पडत आहेत. बघू शकता, या पद्धतीचं आपलं वाण आहे आणि आपल्या शेंगा कशा भरल्या ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहोत. बघू शकता, हे बघा, तर यामध्ये 5% शेंग भरायची राहिलेली आहे आणि 5% तीसुद्धा आपली भरून जाईल. आपल्याला दरवर्षी इतका 14, 15, 16 क्विंटलपर्यंत तर आपण नाही जाणार यावर्षी, कारण भरपूर अतोनात पाऊस पडलेला आहे. बघू आपण यावर्षी किती ॲव्हरेज येईल, तर ते सुद्धा आपण व्हिडिओ टाकणार आहोत. आणि यामध्ये जे आपण रब्बीचं प्लॅनिंग, मकाची प्लॅनिंग आहे आपली या प्लॉटमध्ये, तर बघू शकता, सर्वात जास्त मुद्दा आहे सोयाबीन किती दिवस KDHचे जर वाण असतील तर सोयाबीन कमीत कमी आणि जास्तीत जास्त 90 ते 95 दिवस सोयाबीन आपलं हिरवं पाहिजे. तर बघू शकता, आपलं संपूर्ण सोयाबीन हिरवं आहे. कुठंही आपलं यावर्षी खतरनाक नियोजन झालं होतं. बघू शकता शेंग कशा पद्धतीने भरली, एकदम जबरदस्त शेंग आहे याला. बघू आपण काय ॲव्हरेज येईल. 90 ते 95 दिवस सोयाबीन हिरवं असायला पाहिजे. तर बघू शकता, या भागामध्ये संपूर्ण सोयाबीन नष्ट झालेली आहेत पावसाच्या अभावामुळे, कापायची सुद्धा गरज नाही. आता इतकं नुकसान शेतकऱ्याला भरपूर नुकसान झालेलं आहे यावर्षी. तरी बघू आपण आपल्याला काय ॲव्हरेज येईल यावर्षी.
तरी आपल्याला असं म्हणता येईल की सरी वरंबा पद्धत काळाची गरज आहे शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्याच्या बऱ्याच शेतकऱ्याच्या जमिनी अशासुद्धा आहेत, चिबडत्या जमिनी आहेत, अशा शेतकऱ्यांनी KDHचे वाण लावायला काय हरकत नाही. मोठ्या प्रमाणात शेंग आहे शेतकरी मित्रांनो याला. तरी धन्यवाद.